लोकमंगल समूहाच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्याला आज म्हणजे पंधरा वर्षाची त्यांची हॅट्रिक पूर्ण होणारे आमदार आहेत. तरी बापूला आम्ही वारंवार फोन केला, बापूला विचारलं तर बापूचं असं म्हणणं आहे की आमचा कारखाना काटा क्लिअर आहे. म्हणजे आता बापू सत्तेत आहे, बा भाजपही सत्ता आहे, मग तुमचा कारखाना क्लिअर आहे, मग बाकीच्या कारखान्याला काटा मारतात का? ही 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 सुद्धा शेतकऱ्याची मागणी आहे. तुम्ही जी प्रश्न केला की आमचा काटा क्लिअर आहे, मग बाकीचे काटा मारतात का? तर ह्यासाठी आज गुंजेगावमध्ये शेतकऱ्यांनी जन आंदोलन उभा केलंय. आमच्या गुंजेगावमध्ये आतापर्यंत ऐंशी टक्के ऊस लोकमंगल सहकार कारखान्याला गेलेला आहे. तरी कारख ह्या कारखान्याच्या चेअरमनला आम्ही प्रश्न विचारला असता तर त्यांनी सांगितलं की बाबा आमचा कारखाना पंचवीस वर्षाला उभा आहे, आम्ही कारखाना विक्रीला काढलेला नाही. हर्षवर्धन पाटलाने कारखाना विक्रीला काढला, पण हर्षवर्धन हर्षवर्धन पाटलाची बरोबरी लोकमंगल समूह करू शकत नाही. हर्षवर्धन पाटलाचे सोळा कारखाने महाराष्ट्रात आहेत, त्याला चालवायला त्यांना जमत नसेल त्यांनी कारखाना विकला असेल, पण तुमच्या कारखान्याची साखर बाहेर देशामध्ये जाते. एकशे वीस रुपये किलोच्या भावामध्ये तुम्ही बाहेर देशामध्ये एक्सपोर्ट करता. तुम्ही तालुक्याचे प्रतिनिधी आहात, नेतृत्व आहात. तुमचा जरी भावाचा कारखाना असेल, आज भावाचा आहे, माझ्या पुतण्याचा आहे, हे सांगण्यापेक्षा तुम्ही तालुक्याचं प्रतिनिधी करता. आमची शेतकरी बांधवाची एक विनंती आहे की तुम्ही तर किमान सगळ्यापेक्षा शंभर रुपये तरी दर जास्त दिला पाहिजे. त्याशिवाय शेतकऱ्याचं समाधान होत नाही. शेतकऱ्यांचं भावना वाईट आहेत. आज एकवीसशे रुपये दहा सव्वीसचा रेट आहे, बावीसशे रुपये. आज डीएपीचा रेट अठराशे रुपये आहे, लिंबोळी पेंटचा रेट बाराशे रुपये आहे. रोजगारी सकाळी आठला येऊन दुपारी एकला सातशे रुपये आहे. ह्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ऊस सुद्धा परवडत नाही. आमच्या गुंजेगावला कॅनलचं पाणी, सीना भीमाच्या खोऱ्यामध्ये आमची ही कंद पंचकृषी कंदलगाव असेल, अंतुळी, वडापूर, गुंजेगाव, अकोले मंद्रुप, वांगी ही जी गावं आहे ती नदीकाठची गावं आहे ती ह्या लोकांना ऊस लावून थोडा आळसपणा राहिल्यामुळं ह्या लोकांना ऊसाची सवय. इतर आपल्या कुटुंबातलं येणारे पैसे, शेळी असेल, कोंबडी असेल, कांदा असेल, वांगी, ही सगळं पैसे गोळा करून एकत्रित ते ऊसाला घालतात आणि पुढच्या वर्षी ऊसाला माझा हजार गेला, पाचशे गेला, एक दहा पाच लाख रुपये येतात, तेवढं समाधान आहे. त्यांनी कॅल्क्युलेशन केलं नाही ह्याच्याकडे.
जनहित शेतकरी संघटना प्रभाकर भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मी जनहित शेतकरी संघटनेचा जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली मी जवळजवळ अकरा वर्षे मी शेतकरी संघटनेमध्ये, जनहित शेतकरी संघटनेमध्ये काम करतो.
ಮುಂದ್ ಬರ್ರಿ, ಮುಂದ್ ಬರ್ರಿ ಜರ, ಮುಂದ್ ಬರ್ರಿ. ಏ ಮುಂದ್ ಬರ್ರಿ ರಮೇಶ್, ಮುಂದ್ ಬರ್ರಿ ಜರ.
तरी आतापर्यंत शेतकऱ्यासाठी या प्रत्येक संघटना आम्ही शेतकऱ्यांनी ज्या संघटनेला कुठल्याही प्रकारचं म्हणजे काय मोबदला नाही किंवा पगार नाही, ह्या शेतकऱ्यासाठी झटणारी ही शेतकरी संघटना.
ಹಾ ಬರ್ರಿ, ಈ ಕಡೆ ಮ್ಯಾಲ್ ಬರ್ರಿ, ಹಂಗೆ ಬರ್ರಿ. ಹಾ ಸಾಲಿ ಸರಳ ಮ್ಯಾಲ್ ಬರ್ರಿ. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ರೋಡಿಗೆ ಬರ್ರಿ. ಬರ್ರಿ, ರೋಡಿಗೆ ಬರ್ರಿ.
आतापर्यंत ह्या कारखान्याने ह्या शुद्ध लोकमंगलला गेल्या वर्षी इतरापेक्षा म्हणजे अठ्ठावीसशेनं भाव दिला, ह्या वर्षी त्याला सत्तावीसशे पंचवीस, म्हणजे ह्या वर्षी त्याला परवडत नाही. मग का परवडत नाही की इतर कारखान्याने आज युटोपियन, भै भैरवनाथ, जकराया ह्या सर्व कारखान्याने व तीन हजार दर एफ आर पी जाहीर केला आहे, ह्याला परवडत नाही. म्हण आज त्यांच्या साखरे ऊसापासून तिथं साखर पडते, ह्याच्यापासून काय पाणी पडतंय का?
आज त्यांच्या बी उसापासून त्यांना ती एफ आर पी जाहीर करता येतं, ह्याला करता येत नाही, म्हणजे ह्याला परवडत नाही. लोकमंगल करतो मन, कुणाचं लोकमंगल? शेतकऱ्याचं लोकमंगल नाही, स्वतःचं लोकमंगल ही सुभाष बापू करून घ्यायला लागले. आज जो ज्या टायमाला ह्याने नवीन दारफळचा कारखाना ओपन केला ह्या इथं दारफळला, त्यावेळेस आमच्या चार चार तास आमच्या सानिध्यात लोक म्हणजे शेअर्स भरणीसाठी थांबत होतं. एक डबडी गाडी घेऊन येत होतं आमच्या इथं.
पाच हजार रुपये शेअर आज सव्वा लाख किंमत झाली म्हणून सांगा.
आज त्या शेअर शेअर्सची भरणी त्या टायमाला पाच हजार सगळ्या शेतकऱ्यांनी केली.
त्यावेळेला पाच हजार भाव होता सोन्याचा.
त्या टायमाला पाच हजार रुपये सोन्याचा दर होता. आज एक तोळा आज दीड लाखावर गेलंय. मग आमच्या त्या मापानं आमचे शेअर्स ब जे जे ज्यांनी दिलेत ना ते शेअर्स आमच्या शेतकऱ्याला मागं करा, परत करावं. त्या मापात व्याजासहित त्यांनी परत केलं पाहिजे. अहो, एक पिठाची गिरणी जर लावायची झाली तर तीन चार वर्षात पिठाची गिरणी बंद पडते आहे ते तुमचं बिल भरण्यासाठी. आज तुम्ही एक कारखाना होता तुमचा दारफळचा, आज तीन तीन कारखाना तुम्ही उभा केलं, तीन चार चार पाच कारखाना उभा केलं.
चार कारखाने, चार चार औरंगाबाद आणि ह्याला उस्मानाबादला.
कुणा जीवावर केलं? ह्या शेतकऱ्याचा काटा मारून आणि असं कमी एफ आर पी देऊन हे तुम्ही कारखाना चालू केलं तर मग तुम्हाला का परवडत नाही? परवडत नाही तर नको आहे ना.
बसा बाबू.
काय झालंय, मुळात आपण येड्यात निघालो. ज्यावेळी बापूंकडं पिठाची गिरणी नव्हती त्यावेळी आपण सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून त्यांना शेअर्स गोळा करून देऊन त्यांचा कारखाना उभा केला आणि त्यामुळं त्यांचं आता जरा काय म्हणते त्याला ते वाढलंय. मी शब्दात बोलत नाही आणि बोलून तोंड बी घाण करत नाही. वाढल्यामुळं ते आता झोपेत आहेत, काय बी झोपेत असल्यासारखं त्यांनी उत्तर देऊ लागलेत. अहो, आज सातशे रुपयाचं डी ए पी तुमच्या शासनाच्या काळामध्ये अठराशे रुपयाला गेलाय, किती पट वाढ झालं?
एकवीस मजुरी
मग तुम्ही आता अठ्ठावीसशे रुपये गेल्या वर्षी भाव देता आणि ह्या वर्षी सत्तावीसशे रुपये म्हणून सांगता. मजूर तीनशे रुपयाचं सातशे रुपये झालं. मग आता लोक शेतकऱ्यांना हे सत्तावीसशे रुपये भाव कसं परवडायचं? का आत्महत्या करायचं, काय करायचं तुमच्या शासन काळामध्ये?
अशी परवानगी द्या म्हणून त्यांना.
तर मला सांग, मला एक ह्या लोकमंगल साखर कारखान्याच्या मॅनेजमेंटला एक प्रश्न, कारखान्यांना तीन हजार एकतीसशे बत्तीसशे रुपये परवडत आहे, मग लोकमंगल साखर कारखान्यालाच का परवडत नाही? तुम्ही ह्या आपल्या दक्षिण सोलापूर मतदारसंघातलं लोकप्रतिनिधी आहात, आमदार आहात, मग तुम्ही ह्या शेतकऱ्यांना मारायचं ठरवलंय का?
हा कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ऊर ऊस भरपूर आहे आणि तुमचा कारखाना ह्या कार्यक्षेत्रात पंचवीस किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे आणि बाकीचे कारखाने हे शंभर किलोमीटर सव्वाशे किलोमीटर वाहतूक करून त्यांनी तीन हजार भाव देतात आणि तुम्ही पंचवीस किलोमीटर वाहतूक करून तुम्हाला तीन हजार भाव देता येत नाही का? सगळं देता येत आहे, पण शेतकऱ्यांना मारायचं आहे. मारून तुम्ही काय करणार आहे? तर मला एवढं विनंती आहे या लोकमंगल प्रशासनाला की बाबा तुम्ही शेतकऱ्यांना न्याय द्या. तुम्हालाही तीन हजार भाव देता येत आहे, तुम्ही द्या, जास्त नफा कमवू नका. पोट फुटेल, फुटण्याची वेळ आलेली आहे आता. तर तुम्ही शेतकऱ्याचा अंत बघू नका. इतकं जे लुबाडलंय लुबाडू द्या, पण इथून तरी पुढे शहाणं व्हा आणि तीन तीन हजार रुपये भाव जाहीर करावा असं मी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो. दादा दादा उठा.